मनसे आणि शिवसेना यांच्यामध्ये संभाव्य युतीचं चित्र रंगवलं जातंय, पण आता घरातूनच आवाज उठायला लागलाय. शिवसेना उबाठा गटाचे प्रवक्ते किशोर तिवारी म्हणाले, उद्धव राज युती नैसर्गिक नाही. आणि एवढंच नाही, त्यांनी मनसेच्या भूमिकांवरही थेट टीका केली आहे.
हा जो आहे राज ठाकरे, हा एक दांभिक माणूस आहे. हा धर्मविरोधी, हा भाषाविरोधी आणि भाजपचा पोचलेला माणूस असल्यामुळे खूप त्रासदायक आहे. आणि मी आज सांगितलं की महानगरपालिकेत व तुमची जनमानसात महाराष्ट्रात असलेली प्रतिमा टिकवण्यासाठी राज ठाकरेला तुम्ही दूर ठेवा राजकारणाच्या दृष्टीने.
या वक्तव्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या गटात युतीबाबत सर्वसंमती नाही. म्हणजेच कुठेतरी अंतर्गत नाराजीचा सूर उबाठात पाहायला मिळतोय. राजकीय वर्तुळात रंगणाऱ्या चर्चांमध्ये अनेकांनी मनसेसोबतच्या युतीबाबत चिंता व्यक्त केली आहे, कारण राज ठाकरेंचं राजकारण, भूमिकांचं सतत बदलणं आणि भाजपशी असलेले संबंध यामुळे उबाठा गोटात अस्वस्थता आहे. थोडक्यात काय, तर एकीकडे महाविकास आघाडी टिकवायची, दुसरीकडे मनसेसोबत जवळीक साधायची का आपला मोडकळीस आलेला पक्ष सांभाळायचा, असा प्रश्न उद्धव बुवांसमोर उद्भवलेला आहे.